भारतीय इतिहासातील महान तत्त्वज्ञ, रणनीतिकार आणि विचारवंत acharyachanakya यांनी आपल्या अनुभवातून शहाणपणाच्या अनेक अमूल्य गोष्टी सांगितल्या आहेत. त्यांची chanakyaniti आजही जीवनात योग्य निर्णय घेणे आणि कठीण प्रसंगांचा सामना करण्यासाठी प्रेरणादायी ठरते. नमस्कार, मयूज वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. च्या संगतीचा होतो अनर्थ. चाणक्यांनी स्पष्ट सांगितले आहे की काही लोकांचा सहवास हे जगण्यासाठी अत्यंत हानिकारक आणि मानसिक त्रासदायक ठरतो. अशा लोकांच्या संपर्कात राहिल्यास जीवन हळूहळू दुःख, तणाव आणि अस्वस्थतेने अस्वस्थतेने भरते. दुष्ट भ स्वभावाची पत्नी म्हणजे दुःखाचे मूळ. चाणक्य नीतीत नमूद केले आहे की जर पत्नी सतत भांडण करणारी, पतीचा व कुटुंबाचा अपमान करणारी असेल तर त्या घरात कधीच शांती राहू शकत नाही. अशा वातावरणात मानसिक ताण वाढतो आणि आयुष्यातील आनंद हरवतो. घरातील शांततेवर होतो परिणाम. ज्या घरात सतत कलह, गैरसमज व वाद निर्माण होतात त्या घरात शांती टिकत नाही. चाणक्य म्हणतात की अशी परिस्थिती जीवनात दुःखाचे सावट निर्माण करते आणि व्यक्तीचा आत्मविश्वासही ढासळतो. खोटारडा किंवा कपटी मित्र म्हणजे संकट. चाणक्यांच्या मते जो मित्र गरजेच्या वेळी गायब होतो किंवा फक्त स्वतःच्या फायद्यासाठी साथ देतो तो खऱ्या शत्रूपेक्षा धोकादायक असतो. असा मित्र माणसाचे मनोबल कमी करते आणि मानसिक अस्थिरता वाढवतो. फसव्या मित्रामुळे वाढता एकाकीपणा व दुःख यांचा सामना करावा लागतो. अशा संबंधांमुळे मनाची शांती हरवते आणि जीवनात निराशेचे वातावरण तयार होते. बंडखोर नोकर म्हणजे घरातील संकट. जर एखाद्या घरातील नोकर कामात दुर्लक्ष करणारा, मालकाचा अपमान करणारा किंवा सतत वाद घालणारा असेल तर ते घर कधीच सुखी राहू शकत नाही. चाणक्य सांगतात की असे लोक आपल्या मालकासाठी संकट बनतात. जबाबदारी शून्य वर्तनामुळे वाढते अस्थिरता. बंडखोर नोकर घरातील शिस्त बिघडवतात आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये ब मतभेद निर्माण करतात. त्यामुळे घरातील सौहार्दता आणि स्थैर्य दोन्ही नष्ट होते. शांतीसाठी योग्य संगतीची गरज. जीवनात आनंद आणि समाधान टिकवायचे असेल तर चांगल्या लोकांचा सहवास आवश्यक आहे. चाणक्य सांगतात की विवेकी, प्रामाणिक आणि सकारात्मक लोकांसोबत राहिल्यास जीवनात सुख आणि शांती आपोआप येते.